तर मित्रांनो, फायनलला द्वितीय क्रमांक आला आहे फायनल सम्राट स्वर्गीय निवास शेठ भगत आवास. तर हा आहे नकऱ्या आणि तो तलवार. तर नवेश आज कसं वाटतंय?
खूप बरं वाटतंय. आज आमच्या घरच्या बंदरात आमचा नंबर बसला, त्यामुळे आम्हाला जाम आनंद वाटतो.
तर आज गाडी कशी पळाली?
गाडी बैल चांगले पडले. बैल थोडा आजारी होता तो, तरी पण बैल आमचा चांगला धावला.
कोण, तलवार?
तलवार थोडा आजारी होता, तरी पण आज भरपूर चांगला धावला.
नक्की. आणि आपल्या रायगड जिल्ह्यातील सर्वात मोठी शर्यत आणि होम ग्राउंड, तर कसं वाटतं एकदम?
हो. ना, बरं वाटतं. आता स्वतःच्या बंदरात गाडी धावणे म्हणजे चांगलं असतं, कारण बरं भरपूर गावातली लोक असतात, सर्व मंडळी असतात, त्याच्यात आपली गाडी स्वतःच्या बंदरात धावली तर भरपूर आनंद होतो आपल्याला.
नक्कीच, कारण आपली याआधी आपली स्वतःची गाडी दोन दोन गाड्या म्हणजे पहिल्या आणि दुसरा नंबर देखील आलाय.
हो हो, बऱ्याच वेळा पहिल्या आणि दुसऱ्या नंबर असतात. शेट असताना आमच्या गाडी बऱ्याच वेळा धावलेल्या आहेत, पहिल्या दुसऱ्या आलेल्या आहेत दोन टायमार.
यापुढे पण प्रयत्न करणार.
आता आपण थोडं प्रयत्न करू. आणि आता आमची ही जोडी पण सध्या चांगली लागलेली आहे. यंदाच्या वर्षात चांगला गुलाल देतोय. फक्त एकदाच गुलाल गेला, नाही तर गाडी गुलाला नाही गाडी.
नक्कीच, कारण मागील 1-2 वर्ष फक्त थोडा बॅड पॅच होता,
तो एक वर्षच फक्त बॅट बॅच होता तेव्हा आमच्या ते हा कायम गुलालात आहे गाडी.
नाही तर कायम आपली गाडी गुलालातच आहे.
तेव्हा फुलवाला बँकवाला होता, त्याच्या आधी गाजवलं, नंतर बैल जोडी लागे लागे परत थोडं एक वर्ष गेलं, पण आता ही जोडी चांगली लागली आहे.
हो.
त्यात आमच्या गेल्या वर्षी सुरुवात झाली, पण सोन्या बैल आमचा आजारी पडला तलवारच्या गाड्यातला, पण थोडंसं परत गाडी बॅकफूटवर गेली आणि आता परत यंदा गाडी जोरसाने चांगली चालू झालेली आहे.
नक्कीच, कारण आपल्या सोबत देखील मित्रपरिवार देखील तेवढंच कायम असतो.
हो, भरपूर आहेत, मित्र आहेत आमचे, सर्व मंडळी भरपूर आहेत ना.
गाडी आपली नंबरमध्ये येऊ किंवा न येऊ.
आम्ही बाहेरचे पहिल्यापासून शेटपासून आमचे भरपूर लोक फॅन आहेत, ते आता गाडीजवळ येतात सर्वजण आणि आहेत सर्व मंडळी.
नक्कीच. आणि तू किती वर्ष गाडी हाकलतोस?
मी आता 2004 पासून कायम फायनलच हाकलतो, फायनलच हाकलतो.
फायनललाच आहेस.
शेटची गाडी 4:15ला सोडली, 4-5ला, तेव्हापासून मी गाडी बिडी धरला, त्या आसपास फायनलची गाडी मीच हाकलतो फायनल.
मग स्वतः गाडी हाकलायची पहिले शेट?
शेट स्वतः हाकलायचे. शेट 96 साली पण गाडीवर बसलो होतो तेव्हा ती दुसरी जोडी होती, पण 2004-5 पासून 4 पासून कंटिन्यू गाडी माझ्या हातातच आहे.
आणि नक्कीच. आणि आतापर्यंत आपल्याला कमीत कमी नाही म्हटलं तरी 25-30 बैल तर झालीच असतील ना?
जास्तीच झाले बैल, पण
आतापर्यंत
हा, म्हणजे फायनल
बैल जाम भरपूर झाले,
मोजायचे केस नाही तेवढे बैल झालेत.
भरपूर बैल झाले, 100च्या वरती बैल गेलेले आहेत.
भरपूर बैल झाले, भरपूर बैल
100च्या वर.
हो,
एवढं सोपं काम नाही एवढं बैल सांभाळणं.
नाही नाही, आता तर बैल किती, आता या सीझनला भरपूर बैल आणले आम्ही.
नक्कीच. आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणत असतो, फायनलमध्ये येणं सोपं आहे पण टिकून राहणं खूप कठीण काम आहे.
टिकून राहणं महत्वाचं असतो, कारण भरपूर येतात, 2 वर्ष हवा करतात, 1 वर्ष हवा करतात, निघून जातात. तसं ना आमची गाडी कंटिन्यू आज शेट पासून आणि आज मी स्वतः 2004 पासून ते आजपर्यंत स्वतः फायनल मध्येच गाडी हाकलतो आणि फायनलच्या गुलालाच गाडी आमची कंटिन्यू आहे नंबर.
नक्कीच. आणि आज गेल्या वर्षी आपली गाडी नव्हती बसली नंबरात?
गेल्या वर्षी बैल 6 नंबर 7 नंबर मला गेल्या वर्षी पण इथे आवाजला ना चौथ्या बसला, चौथी बसली, बैल आजारीच होते तेव्हा पण थोडं सोन्या बैल
नाही, या आवाजला नव्हती बसली. गेल्या वर्षी आपली त्या टायमाला फॉर्मला होती, पण
आदले बैल रायवडची फायनल मारली आणि इथे बैल तो फेऱ्याला प्रॅक्टिसलाच चमकला थोडा आणि बैल थोडासा मग डाऊन.
आजचं स्पीड कसं होतं रे बैलांचं?
आजचा भरपूर स्पीड होता पहिला, पहिला चांगला अंतर 1 नंबर कव्हर केलं, पण ती गाडी बॅडलक थोडी पब्लिक जास्त धावली. त्याच्यामुळे ओव्हरटेक करून गाडी आली.
तरी आपली गाडी पाठी होती थोडी आणि ओव्हरटेक करून आली चांगलीच.
चौथी पाचवी होती गाडी, खाटी पाच नंतर पुढे गाडी ओव्हरटेक करून गाड्या मारत आली गाडी.
तर मित्रांनो नक्कीच कायम सोबत असतो केतन दादा. तर काय बोलशील तू आज, कसं वाटते?
आणि आज सर्वांना आनंद वाटतोय, घरच्या बंदरमध्ये गाडी नंबरला आली आहे.
बोला
आमचा सर्वांचा सपोर्ट असतो पूर्ण. काही काय बैलांचं खाणं पाणी करण्याचं सगळं नवचेताचं असतं. आम्ही फक्त त्याच्याकडे फक्त तो सर्व करतो, आम्ही फक्त सोबत असतो. सर्व मेहनत, गाडी हकलण्यापासून काय नियोजन करायचं, कसं करायचं ते सगळं त्याचंच असतं. आणि यापुढे त्याला आमचा सगळ्यांचा सपोर्ट असेल. आज खऱ्या अर्थाने स्वर्गीय निवास भगत यांचं नाव बैलांनी राखलं आणि नवचेतांनी पण आमच्या गाडीचं नाव राखलं. आम्हाला सगळ्यांना आनंद आहे आणि असं माझ्या मनाने वाटतं आज तो हिंद केसरी ड्रायव्हर झाला असं मला वाटतं.
नक्कीच, कारण हिंदकेसरी आणि मेन म्हणजे आपल्या समजलं फायनल सम्राट ड्रायव्हर.
फायनल सम्राट तर तो आहेच, गेले 25 वर्ष तो गाडीवर बसतोय, गाडी कायम नंबरात आहे.
हा नक्कीच.
आज खऱ्या अर्थाने रायगड जिल्ह्यातलं हे एक नामांकित बंदर होतं, हिंद केसरी मैदान होतं, त्या मैदानात गाडी नंबरला बसली. या अर्थाने आमच्या हिशोबाने तो हिंद केसरी ड्रायव्हर झालेला आहे.
ये माया.
तुला कसं वाटतंय आज?
एक नंबर आनंद, खूप आनंद झाला.
भाटाला तू असतोस ना ड्रायव्हर?
हा, कधी कधी नवईजा नसला की मी असतो.
नाही, मी नाही भाटात बसतो, आज भाटात बसतो.
तर नवीन तुला बंदराला बसायला आवडतं की भाटाला?
भाटाला पण मी पहिली जोडी हाकली, आमचा बंडा इंडिया होती त्या टायमाला हाकला तो, पण आता नाही हाकला. आता बंदराची जोडी आपली चांगली आहे, मग तीच गाडी मी हाकलतो, बंदराला सांगतो.
नक्कीच. आणि दादा आपली एक मुलाखत देखील घेऊया आपण एक सेपरेट.
निवांत काहीतरी.
काय घेऊन काय तुमचं घरी.
बैल खूप सुंदर धावले आज. आज घरचं बंदर होतं, खूप अपेक्षा होती बैलांकडून आणि बैल चांगलं काम केलं, भरपूर धावले.
बरोबर, खूप सुंदर आणि एवढी पब्लिक खरोखर खूप अतिशय प्रमाणात पब्लिक आली होती.
सुंदर आयोजन पण आम्ही खूप चांगलं केलं.
आणि बरोबर.
आणि त्याचबरोबर खूप मोठी स्पर्धा होती आज.
हे उभा राहिले ते.
हिंदकेसरी मैदान होतं अलिबागमध्ये. पहिल्यांदाच आपल्या अलिबाग मध्ये पहिल्यांदाच आपण ट्रॅक्टर ठेवलं होतं या वेळेला.
बरोबर.
2 नंबरला बुलेट होती. सगळं आयोजन पण छान पार पडलं आणि त्याचबरोबर आज आपल्या गाडीचा नंबर आल्यामुळे सगळीजण खुश आहेत खूप.
बरोबर.
आणि गावातली गाडी आल्यामुळे खूप आनंद होतो.
बैलगाडा.